नमस्कार मंडळी, मराठी news katta मध्ये आपलं खूप स्वागत आहे. तर मंडळी, झी मराठी वाहिनीवरील तुला शिकवील चांगलाच धडा ही मालिका खूप लोकप्रिय झाली. या मालिकेने गेली कित्येक वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन केलं आहे. या मालिकेतील सर्वच पात्र त्यांच्या अभिनयामुळे लोकप्रिय झाली. अशातच आता तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेतील मुख्य अभिनेत्रीने एक्झिट घेतली आहे. तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेतील चंचीचं पात्र प्रेक्षकांमध्ये चांगलंच प्रसिद्ध झालंय. चंची ही खऱ्या आयुष्यात लग्नबंधनात अडकणार आहे, त्यामुळे तिने सिरियलमधून ब्रेक घेतला आहे, कारण तिला शूटिंगसाठी वेळ देता येणार नाही. तर मंडळी, तुम्ही सुद्धा चंचीची भूमिका मिस कराल का? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.